हाय फ्रेंड्स, मी varsha sunilbhosale. चला आपण बनवूया पोहेचा चिवडा आणि तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा. मस्त एक वाटी मी पोहे घेतले, थोडंसं कढईमध्ये एक चम्मच तेल टाकून घेतलं. पोहे छान फ्राय करून घ्यायचे, भाजून घ्यायचे तेलामध्ये मस्तपैकी छान एकदम कडक होईपर्यंत पोहे आपल्याला भाजायचे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कधी असं पोहेचा चिवडा टिफिनसाठी बनवला आहे का इमर्जन्सीमध्ये, नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. मस्तपैकी पोहे छान असे भाजून झालेत, बघू शकता तुम्ही. मला थोडंसं तेल कमी पडलं म्हणून मी यात थोडंसं तेल पुन्हा एक चम्मच तेल ॲड केलं. मिळून मी 2 चम्मच तेलामध्ये एवढे एक वाटी पोहे छानपैकी फ्राय करून घेतले, एकदम क्रिस्पी होईपर्यंत. मस्तपैकी पोहे छान आपले फ्राय झाले. चला तर काढून घेऊया मस्तपैकी. आणि पोह्यासाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरा, मोहरी, चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं धनिया पावडर. मिरची मी मधून कट करून दोन केल्यात, एका मिरचीच्या दोन केलेल्या आहेत. त्यासोबतच आपल्याला शेंगदाणेसुद्धा ॲड करायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा छान भाजून घ्यायचे मस्तपैकी. आणि मी जिरं टाकायचं विसरले होते अगोदर, तर मी आता जिरं टाकलं आहे. जिरं मोहरी दोन्ही ॲड केले. कोथिंबीर मस्त फ्राय करून घ्यायची, कढीपत्तासुद्धा छान कडक होईपर्यंत भाजायचे सगळं. सोबतच यात मी थोडेसे खोबऱ्याचे कापसुद्धा ॲड करणार आहे. आणि साईडला थोडीशी हळद, थोडासा धनिया पावडर, चवीनुसार मीठ. आणि मी पोहे जे फ्राय करून घेतले होते त्याच्यावर सुद्धा मी मीठ फिरवून घेतले आणि मस्तपैकी मिक्स करून घेतले. आता सगळं आपलं तयार झालेलं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला जेव्हा वाटते की आपल्याला तेल जास्त झालं आहे तर पोहेचा चिवडा असं साईडला करायचा. कढईमध्ये जे तेल थोडंफार एक्स्ट्राचं असतं ते जमा होतं. आपला चिवडा तयार झाला. या खायला. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, नक्कीच.